भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार श्रद्धाताई भोसले आणि आमचे सगळेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांना सगळ्यांना एकत्र घेऊन आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळेच पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र मिळून आज सावंतवाडीकरांसमोर आम्ही एक भव्य अशी मोठी रॅली काढलेली आहे. ह्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही परत एकदा आमच्या सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की आम्ही उद्याचं मतदान किंबहुना उद्याचा आशीर्वाद त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही मागतो आहोत. पुढची 5 वर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आम्हाला आणायचं आहे. आम्हाला ऐतिहासिक असे प्रकल्प इथे राबवायचे आहेत. सावंतवाडीचा चेहरा मोहरा बदलण्याची एक सुवर्ण संधी श्रद्धाताईंच्या रूपाने आपल्याकडे आज चालून आलेली आहे. ज्या राजघराण्याने आपल्या ह्या सावंतवाडीला खऱ्या अर्थाने ओळख दिलेली होती, इतिहासामध्ये पूर्ण सावंतवाडीचा प्रवास हा राजघराण्याच्याच माध्यमातून आज घडलेला आहे आणि पुढेही घडवण्याची एक सुवर्ण संधी आपल्याकडे उद्या चालून आलेली आहे. म्हणून मतदार बंधू भगिनींनी आणि तरुण मित्रांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आदरणीय आमच्या श्रद्धाताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना भरघोस असा मतदानारूपी आशीर्वाद तुम्ही द्यावा. श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय रवी चव्हाण साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय राणे साहेबांना मतदान. आणि मी पालकमंत्री म्हणून पण मी माझी जबाबदारी स्वीकारतो की उद्या श्रद्धाताई आणि आमच्या सगळ्या टीमला निवडून आल्यानंतर सावंतवाडीसाठी, या शहराच्या विकासासाठी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून एकही रुपयाची निधी कमी पडून देणार नाही. त्याच्याही पुढे जाऊन ह्या चारही शहरांना चांगल्यातले चांगलं जास्तीत जास्त निधी देण्याची जबाबदारी ही देवाभाऊंच्या वतीने माझी असेल, हा विश्वास आजच्या निमित्ताने देतो. आणि nitesh raneची ही वैयक्तिक निवडणूक नाही, आमच्या वैयक्तिक आमच्या हेवे दावे दाखवण्याची ही निवडणूक नाही, उणी धुणी काढण्याची ही निवडणूक नाही. सावंतवाडीचा मतदार हा पुढचे 5 वर्ष त्यांचं आयुष्य आमच्या हातात सोपवण्यासाठी ही निवडणूक आहे. 2 डिसेंबर 2025 ही परत आमच्या आयुष्यामध्ये परत कधीच येणार नाही. पुढच्या 5 वर्षानंतर ही संधी आम्हाला मिळणार आहे. म्हणून आम्ही सावंतवाडीच्या मतदारालाच केंद्रबिंदू नजरेसमोर ठेवून आम्ही मतदान मागतो आहोत. विकासाचाच अजेंडा नजरेसमोर ठेवून आम्ही पुढे चालतो आहोत आणि तोच प्रवास आम्हाला उद्या त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर 3 तारखेला तो संदेश आमच्यापर्यंत पोहोचेल आणि 4 तारखेपासून आम्ही कामाला लागू. पण तुम्ही एक विचार करा, ज्या राजघराण्यांनी या सावंतवाडीला सुंदरवाडी ओळख दिली, मोती तलाव कोणी निर्माण केला, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शाळा, शिक्षण या सगळ्या ह्या ज्या काही बाबी आहे सावंतवाडीकरांना देण्याची कोणी सुरुवात केली?
आणि म्हणून ज्याची ओळखच, ज्या सावंतवाडीला ओळखच सुंदरवाडी ह्या राजघराण्याच्यामुळे अगर मिळाली असेल तर सावंत राजघराण्यातले अगर व्यक्ती आपल्या या एका खुर्चीवर बस आपल्याला आशीर्वाद मागतोय, नगराध्यक्षाची निवडणूक त्या आमच्या श्रद्धाताई लढवतायत, मला वाटतं हे राजकारण करण्याची ही वेळच मुळामध्ये नव्हती. ही निवडणूक, जसे मी अगोदर आपल्याला बोललो की ही निवडणूक राजघराण्याला ज्यांनी आपल्याकडून काहीच मागितलं नाही, कधीच काय अपेक्षा ठेवली नाही, नुसतं आपल्याला दिलेलं आहे, त्यांना अगर आपल्याला परतफेड करण्याची अगर संधी मिळाली असेल तर सावंतवाडीच्या जनतेने, सावंतवाडीच्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून श्रद्धाताईंसाठी आणि सगळ्यांसाठी काम करायला हवं होतं. राजकारणामध्ये राजकारण करत असताना माणुसकी नजरेसमोर ठेवून आपण काम करायला पाहिजे. आपण भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते होण्याच्या अगोदर आपण सावंतवाडीकर आहोत, आपण सिंधुदुर्गकर आहोत आणि त्या चष्म्यातून अगर ही निवडणूक पाहिली असती तर आज हे कुठली टीका टिप्पणी केली नसती. आज मोती तलाव असेल, मल्टी स्पेशलिस्ट असेल, आमच्या लखमराजेजींनी पत्रकार परिषदेमध्ये काय बोलले, ते सगळे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी त्यांची आहे. राजघराण्याने अगर इकडल्या विकासाची जबाबदारी घेत असतील, त्याला सत्तेची जोड आमच्या माध्यमातून मिळत असेल तर सावंतवाडीकरांचा विकास तुम्ही विचार करा किती गतिमान पद्धतीने होऊ शकतो किंवा संधी आपल्याकडे आलेली आहे. ते म्हणून ही संधी आपण सोडता कामा नये. राजकारण राजकारणाच्या जागी deepak kesarkar साहेब पण कितीही काय बोलले असले तरी त्यांचाही आशीर्वाद मी परत एकदा परत परत सांगतो, त्यांचाही आशीर्वाद श्रद्धाताईंनाच आहे. 3 तारखेचा विजयी गुलाल उडवण्यासाठी kesarkar साहेब आमच्या खांद्याला खांद्याला उभे असतील, विजय रॅलीमध्ये आमच्या बरोबर असतील, एवढा ठाम विश्वास तुम्हाला देतो. म्हणून तुम्ही तुमचे कॅमेरे तयार ठेवा. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. शिंदे साहेबांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की राज्यातली प्रत्येक फाईल, प्रत्येक डिपार्टमेंटची त्याची शेवटची सही ही आदरणीय मुख्यमंत्र्यांची असते. त्यांच्याच सहीने कोणाला निधी द्यायचं, कोणाला ती यादी नक्की करा, हे सगळ्याच सगळे आदरणीय मुख्यमंत्र्यांच्याच सहीने सगळे निर्णय होतात. काल आदरणीय अजितदादांनी कुठल्या तरी सभेमध्ये जाहीर सांगून टाकलंय की मी अर्थमंत्री असलो तरी निधी बाबतीचे अंतिम निर्णय हे मुख्यमंत्री घेतात. आणि म्हणून अगर या महाराष्ट्रात सबकुच अगर देवाभाऊ असेल तर मग दुसऱ्याकडे मतदान करण्याचं कारणच काय, याचा विचार करावा. हा माणुसकीच्या चौकटीच्या बाहेरचा विषय आहे. त्यांच्या पूर्ण प्रवासामध्ये राजघराण्यांनी त्यांना केलेली मदत, त्यांना दिलेला पाठिंबा, विकास जरी जेव्हा जेव्हा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा हे राजघराणे त्यांच्या बरोबर उभं राहिलेलं आहे.
म्हणून मला असं वाटतं दीपक केसरकरजींनी हे विचार करावा की 2 तारीख ही जाऊन 3 तारीख कधीतरी उजळेल, परत एकदा हे राजघराणं आपल्यासाठी सेवेसाठी नेहमी तिथेच असेल. आणि म्हणून आज पण वेळ गेलेली नाही, आज रात्री 10 वाजेपर्यंत प्रचार करण्याची संधी आहे. deepak kesarkar साहेबांनी राजघराण्या म्हणजे आमच्या श्रद्धाताईंना बिनशर्त पाठिंबा जाहीर करावा अशी शेवटच्या वेळी त्यांना विनंती करतो. म्हणजे कोण, त्यांनी नावं घ्यावी, त्यांनी नावं घ्यावी. लँड माफिया म्हणजे नेमकं कोण, त्यांनी नावं घेतलं तर त्याच्यावर आम्ही बोलू शकतो. जो बाण आमच्याकडे येतच नसेल त्याच्यावर आम्ही उत्तर का देऊ? कोणाला दिली आहे, कोणाला दिली आहे? कोणालाही दिलेले नाहीये. चुकीच्या पद्धतीने कोणालाही केसमध्ये गुंतवलं जात असेल तर त्याच्यावर ॲफिडेव्हिट झालेले आहे. आमच्या देशात राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालतं, नुसतं आरोप प्रत्यारोप करून चालत नाही, पुरावे द्यायला लागतात. आणि मी पालकमंत्री आहे ना, मी असताना कोणाची हिंमत या सगळ्या गोष्टी करण्याची? मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे. माझ्या अहो उद्या अगर आमच्या श्रद्धाताई लोकांच्या आशीर्वादामुळे, जनतेच्या आशीर्वादामुळे नगराध्यक्ष झाल्या तर केसमध्ये मदत नाही करणार का? अरे सकारात्मक पद्धतीने बघा ना. deepak kesarkar साहेब का सगळ्या गोष्टी नकारात्मक बघायला लागले मला आता कळतच नाही. पॉझिटिव्ह नेहमी श्रद्धा आणि सबुरीबद्दल बोलणारे आमचे केसरकर साहेब, नेहमी चष्म्यात नाकावर ठेवून बोलणारे आमचे केसरकर साहेब अचानक राजकीय चष्म्यातून का बघायला लागलेले आहेत? त्यांनी सकारात्मक पद्धतीने पाहिलं पाहिजे. राजघराण्यातली व्यक्ती उद्या नगराध्यक्ष झाली, मग लखमराजेजी असतील, आम्ही सगळेजण एकत्र बसून ज्या ज्या केसेसमुळे सावंतवाडीच्या विकासाला अडचण होत असेल तर तो सोडवण्याची सुवर्ण संधी ही नाही का? विचार करा ना. एवढा अनुभवी राजकारणी केसरकर साहेबांसारखा असा कसा चुकीचा बॉल खेळू शकतो हे मला आतापर्यंत कळलं नाही. मी त्यांना धुरंधर समजायचो, उलट त्यांनी समजलं, त्यांनी खऱ्या अर्थाने अगर सावंतवाडीवर प्रेम असतं ना त्यांना ही संधी सोन्यासारखी वाटली असती की नाही श्रद्धाताई उद्या निवडून गेल्या, त्याला आपण त्यांच्याकडून प्रत्येक प्रश्न सोडून घेऊ. त्या दिवशी आमच्या लखमराजेजींची पत्रकार परिषद जरा आवर्जून बघा किंवा त्यांना क्लिप पाठवा, अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीने. उलट ते हेही बोलले की आम्ही केसरकरजींना पण बरोबर घेऊ. एवढा सकारात्मक पद्धतीने अगर आम्ही निवडणूक आम्ही सगळ्यांना लढवत असू तर केसरकर साहेबांनी नकारात्मक होऊ नये. तर तुम्हाला उद्या कळेल ना, चुकून अगर त्यांना कमळसाठी अगर मतदान मागताना पाहिलं उद्या, हा तर आश्चर्य वाटायचं ना. तुमचे कॅमेरा फक्त ऑन ठेवा, माझा काय विषय नाहीये, ते तुमच्या चातुर्यावर आहे, तुम्ही कसं शोधता मला माहिती आहे, म्हणून तर मी अंदर की बात सांगितली ना. आता अंदरची बात शोधण्याचं काम पत्रकार मित्रांचं आहे, तुमचं काम मी कशाला हलकं करू? सगळे प्रश्न सुटतील जेव्हा एक राजघराण्यातली व्यक्ती त्या सावंतवाडीच्या नगराध्यक्षाच्या पहिली नागरिक म्हणून अगर तिथे श्रद्धाताई बसल्या तर मी तुम्हाला बोलतो सगळ्या प्रश्न सुटतील. कोणालाही कोर्टाच्या पायऱ्या चढण्याची गरज भासणार नाही.
अतिशय सकारात्मक पद्धतीने सावंतवाडीचा विकास आणि सावंतवाडीला पुढची 5 वर्ष अतिशय विकासात्मक पद्धतीने पुढे घेऊन जाण्याचं काम श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करू. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आमचे आज सकाळी तुम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा व्हिडिओ ऐकलाय. श्रद्धाताईंना त्यांनी सपोर्ट आणि आशीर्वाद आणि पाठिंबा दिलेला आहे. अहो, मुख्यमंत्री एक बाजूला बोलतायत, प्रधानमंत्रींचा पक्ष आहे, पालकमंत्री एका बाजूला आहे, खासदार राणे साहेब आमच्या बाजूला आहेत, रवी चव्हाण साहेब बाजूने आहे. एवढी ताकद बाजूला असताना कुठला प्रश्न आता प्रलंबित राहणार? उलट चांगली सुवर्ण संधी आहे. अशी ऑफर तुमच्या सावंतवाडीच्या मार्केटमध्ये पण भेटत नाही. सब जगह कमल आणि ओनली कमल, ओनली कमल, दुसरं काहीच नाही. मी राजकारणाच्या पलीकडे राजकारणाचा चष्मा मी थोडा बाजूला ठेवतो, टेबलावर ठेवतो आणि मी हे पाहतो की आमच्या महाराष्ट्राचं राजकारण यशवंतराव चव्हाण साहेबांपासून, बाळासाहेब ठाकरेपासून साहेबांपासून आतापर्यंत हे नेहमी राजकारणाच्या पलीकडे संबंध जोपासणाऱ्यापैकी आमचा महाराष्ट्र राहिलेला आहे. आणि म्हणून त्याच संबंधासाठी, त्याच राजकीय दृष्टिकोनातून, प्रगल्भतेच्या दृष्टिकोनातून आदरणीय राणे साहेब आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब काल भेटलेले आहेत. म्हणजे केसरकर साहेब बोलतायत काय, कोण पैसे वाटतायत? अरे चुकीची बाब आहे. असे काय त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी पोलिसांनी द्यावा, राज्य निवडणूक आयोगाकडे दिलं पाहिजे. म्हणजे स्वतः एक माजी मंत्री आपले स्थानिक आमदार स्वीकारतात ते पैसे वाटतायत, हे अतिशय गंभीर बाब आहे. मी पोलिसांना त्यांचं वक्तव्य तपासायला सांगेन.